नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण टेक होम रेशन या ॲपद्वारे आपल्याला लॉगिन ID आणि पासवर्ड टाकून कसं लॉग इन करायचं आणि परत डॅशबोर्ड कसं ओपन करायचं आणि THR कशी मागणी करायचं या सर्व संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश हाच आहे की या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्वात महत्त्वाची अंगणवाडीची सर्व महत्त्वाची माहिती, नवीन शासन निर्णय GR सर्व प्रकारची माहिती तुम्हाला नवीन अपडेटनुसार दिली जाते. तर नवीन असणारे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या आणि माहिती आवडलीच तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
सर्वप्रथम तुम्हाला ॲप ओपन केल्यानंतर म्हणजे टेक होम रेशन हा ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे please enter ID, enter login ID ह्या कॉलममध्ये आणि इथे खाली पासवर्ड मागेल तुम्हाला. तुमच्या ऑफिसकडून, तुमच्या कार्यालयाकडून जे लॉगिन ID किंवा पासवर्ड भेटलेला आहे तो तुम्हाला इथे एंटर करून घ्यायचा आहे. फिलअप करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे साइन इनमध्ये क्लिक करायचं आहे. साइन इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ॲप ओपन होईल. पाहूया. तर अशा प्रकारे तुमचं ॲप ओपन होईल. त्या ॲपमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये इथे समजेल की ओपन झाल्यानंतर समजेल की इथे या ठिकाणी गरोदर माता, परत इथे स्तनदा माता, इथे किशोरी मुली आणि इथे 6 महिने ते 3 वर्ष लाभार्थी. तर इथे 6 महिने ते 3 ते 6 वर्षाचे साहूचे लाभार्थी आणि इथे म्हणजे नॉर्मल लाभार्थी 3 ते 6 वर्षाचे. अशा प्रकारे तुमचं प्रोफाईल तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं खाली या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जानेवारी फेब्रुवारी 2025चा हा अशा प्रकारे तुमची महिन्या आणि ऑर्डर पुरवठा ऑर्डर तयार करणे ही सर्व माहिती तुम्हाला इथे ज्यावेळेस तुमचं प्रोफाईल ओपन होईल त्यावेळेस तुम्हाला दिसेल. आणि तुम्ही इथे कोपऱ्यात तुम्ही इथे पाहू शकता व्ह्यू ऑल, व्ह्यू ऑलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे सर्व माहिती ओपन होईल. व्ह्यू ऑलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल आणि त्यामध्ये तुम्हाला इथे महिना म्हणजे इथं सप्टेंबर ऑक्टोबर 2025 अशा प्रकारे सर्व महिने सिलेक्ट करून त्या महिन्यातली तुम्हाला ऑर्डर डिलिव्हरी, रिसिव्ड डिलिव्हरी किंवा व्ह्यू ऑर्डर हे सर्व चेकिंग करता येईल. आणि तुम्हाला जे पावती भेटलेलं आहे त्याचं पावतीचं फोटोही तुम्हाला इथे अपलोड करता येईल. आणि हे जे कॅमेरा आहे इथे स्कॅन तर पावतीवरती QR code scan असतो, तो स्कॅन करण्यासाठी तोही इथं तुम्हाला सुविधा दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला view order, receive order आणि अपलोड फोटो या सर्व संदर्भातली माहिती तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला कुठल्या महिन्यातलं पाहायचं आहे, सप्टेंबर ऑक्टोबरचा 2025मधला व्ह्यू ऑर्डर करायचा आहे की रिसीव्ह ऑर्डर करायचा आहे की फोटो अपलोड करायचा आहे इथे तुम्ही करू शकता. तुम्हाला जर कोड स्कॅन करायचं असेल तर या ठिकाणी करू शकता. तर आपल्याला रिसीव्ह ऑर्डर, रिसीव्ह डिलिव्हरीमध्ये क्लिक करून पाहूया.
तर इथे रिसिव्ह ऑर्डर किंवा रिसिव्ह डिलिव्हरी किंवा व्ह्यू ऑर्डरमध्ये आपण क्लिक करून पाहूया. तर इथे आपण व्ह्यू ऑर्डरला क्लिक करून पाहूया पुढची माहिती काय आहे ते. ऑर्डर डिटेलला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ऑर्डर डिटेल ओपन होईल. व्ह्यू ऑर्डरला ऑर्डरमध्ये तुम्हाला इथे सर्व संदर्भाची माहिती मिळेल. इथं ऑर्डर नंबर, इथे ऑर्डर नंबर दिसेल, ऑर्डर डेट दिसेल तुम्हाला आणि कुठल्या महिन्यातला ऑर्डर आहे तोही इथे दिसेल. आणि तुम्हाला त्या सप्लायरचं मोबाईल नंबर पण इथे या ठिकाणी दिसेल, त्यांचं नाव दिसेल आणि सप्लायर नेम पण दिसेल तुम्हाला. आणि त्या लाभार्थी, त्या महिन्यातले लाभार्थी किती आहेत ती या ठिकाणी आपल्याला क्लिक करून पाहावं लागेल. किती पॉकेट संख्या भेटलेली आहे, किती लाभार्थी संख्या भेटलेली आहे, तो इथे या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला डिटेलमध्ये समजेल. लाभार्थी जर पॉकेट संख्या चेक करायची असेल तर या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता. इथे, इथे, इथे आणि इथे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट ऑर्डरला क्लिक करून ऑर्डर करायचं आहे. ऑर्डर ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट होईल. तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमची पॉकेट संख्या, जे 4 प्रकारचा आहार येतो तुम्ही इथे पाहू शकता, मूग डाळ खिचडी, तूर डाळ खिचडी, मल्टीमिक्स तृणधान्य, मल्टीमिक्स तृणधान्य अशा प्रकारचे तर पॉकेट संख्या आणि आपल्याला भेटलेली पॉकेट संख्या इथे तुम्ही या चौकटीत या बॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकता. सर्व एक एक कप, एक एक म्हणजे एक एक ह्याला क्लिक करून तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ॲक्सेप्ट ऑर्डर करून पूर्ण तुम्हीच ॲक्सेप्ट करू शकता. तर अशा प्रकारे आपण माहिती पाहिलेली आहोत. तर अशा प्रकारे नवीन ॲपची माहिती पाहिलेली आहोत. आणखीन या संदर्भात दुसरी कुठली माहिती आली तर या चॅनलवरती तुम्हाला नवीन अपडेटनुसार नवीन माहिती भेटत जाईल. तर चॅनलवर नवीन असणारे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.